मी चिवरी तालुका तुळजापूर जिल्हा धाराशिवमधून आलेलो आहे. मी दीडशे पाकिट कांदा आणलाय. दीडशे पाकिट एक नंबर वक्कलला सातशे आठशे रुपये भाव आहे, दोन नंबरला पाचशे, साहेब मिडियम कांद्याला दोनशे शंभर रुपये भाव आहे. म्हणजे एक रुपया किलो, तीन रुपये किलो आणि पाच रुपये आणि सात रुपये किलो भाव आहे.
आम्हाला बी वाटत नाही का अशी लॅकेट घालावं गळ्यात, हे घालावं, सोनं घालावं, चांगलं कपडे घालावं.
आरक्षण नाही साहेब, एक तर
हा एक तर ते आरक्षणानं लावलं घोडा, प्लस पुन्हा अजून ही घोडा.
आरक्षण बी नाही, शेत पिकवलं तर शेतमालाला भाव नाही.
अहो एवढं खर्च आहे भयानक, तेवढ्यातून देखील हे लोक आमचं देखील आता उगा ते कसं आहे निर्यातबंदी केली ती, ह्यात आमचं एवढं नुकसान झालं साहेब. दोन महिन्याखाली पंचेचाळीस पंचेचाळीस रुपये किलो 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 कांदा होता आणि आज गेलं किती आहे, चार रुपये किलो कांदा नाही. असं कुठं असतंय?
बरोबर आहे.
हा.
या सरकारचा महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो. आमचा कोणताही पक्ष नाही, आमचा पक्ष आहे शेतकरी पक्ष आहे, पण आम्ही धुळीला बी मिळालो. आम्ही आज इथं सांगतोय धुळीला आम्हाला मिळवलंयच तुम्ही, पण आम्ही धुळीला बी मिळव मिळवलो तर ह्या जगाच्या पाठीवर देशाचं नाव आम्ही आयुष्यभर तेवत ठेवणार, पण ह्या शेतकऱ्यांचा तळतळाट ह्या सरकारला लागल्याशिवाय राहणार नाही.
मग मला मला चे- चार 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 रुपये किलोने मिळाले आज दर आम्हाला. दीडशे कट्टा कांदा. मी उत्तर सोलापूर कवठाळीमध्ये आहे. सूर्यबाना पामळ नाव आहे माझं पूर्ण नाव. हां, मी ती ती दीडशे कट्टा कांदा आणला, चार रुपये किलोनं तीन रुपये किलोनं कांदा गेलाय. मग कसं मी भागवणार कसं? रात्रंदिवस आम्ही र- कष्ट करतो, रात्रंदिवस कष्ट करू, आम्ही त्या कष्टाचं मला फळ नाही किंवा काय नाही. आमची लेकरं बाळ किंवा आम्ही जगणार कसं, तर जाणार कसं गावाकडे सुद्धा आम्ही आता काय अशा पद्धतीने जातं, आम्हाला जायला सुद्धा पैसे सुद्धा नाहीत तिकिटाला सुद्धा.
प्रतिनिधीचं काम आहे, पण लोकप्रतिनिधी ह्या ह्या गोष्टीवर डो- डोळझाक करत आहेत. तर मला आवर्जून सांगायचं आहे, एखादं आपलं राज्य सरकारचं काम असेल, ज्यावेळेस पेन्शन वाढीचा मुद्दा ज्यावेळेस येतो त्यावेळेस एकमतानं, त्यावेळेस कुठला आमदार विरोध करत नाही. त्यावेळेस पेन्शन वाढ असू द्या, कुठलंही काम असू द्या, त्यावेळेस एकमतानं वाढ होऊन त्याचा आदेश निघतो. आणि ज्यावेळेस शेतकऱ्याचा प्रश्न असतो त्यावेळेस टोलवाटोली केली जाते. तर मला आवर्जून सांगायचं सांगायचं आहे, शेतकऱ्याच्या बाजूनं सरकार नाही.
ते लोकप्रतिनिधी ही सध्या गुलाम आहेत, सरकारचे सपशेल गुलाम आहेत. याच्या पलीकडे काय नाही. एकाही लोकप्रतिनिधीने संसदेत आवाज उठवला नाही. हिवाळी अधिवेशनात आवाज शेतकऱ्याविषयी उठवला नाही. एक दोन बच्चू कडू सरकार उठवतोय पण कृती नाही, कृती शून्य आहे. शेतकऱ्याविषयी एकही आमदार खासदार सध्या नाही. एकतर मराठा आरक्षण नाही, त्याच्यात शेतीमालाला भाव नाही, शेती पिकवलं तर काय करायचं आम्ही?
शेतकऱ्याला सत्तेमध्ये सरकार कोणतं याच्याशी काय देणं घेणं नाही, परंतु शेतकऱ्याविषयी जे शेतकऱ्याला जे गृहीत धरून जी निर्यात बंदी चालू आणि बंद मनमानी पद्धतीने केली जाते ह्याच्याविषयी आमच आमच्या तीव्र तीव्र भावना आहेत.
घ्या ना खाली.
कारण दोन आणि तीन रुपये जर कांद्याला दर मिळत असेल तर पिकवलेलं जो खर्च आहे तो खर्चसुद्धा निघत नाही. म्हणून सत सरकारनं सकारात्मक धोरण धरून शेतकऱ्याला भाव मिळावा ह्या हेतून.